आत्ताची मोठी बातमी, नीरा नदीला आलेल्या पाण्यामुळे पळसमंडळ येथील बंधारा वाहून गेल्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर या आलेल्या पाण्यामुळे काही शेतकऱ्यांची पिके पाण्याखाली गेली असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. तर काही ठिकाणी पुलावरून पाणी वाहू लागले आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजचे malshiras तालुका प्रतिनिधी अनिल गिरीधर खंडागळे यांनी काही दृश्य काही वेळापूर्वी घेतली आहेत. पहा ही दृश्य. तर आत्ताची आपण मोठी बातमी पाहतोय, नीरा नदीला आलेल्या पाण्यामुळे पळसमंडळ येथील बंधारा वाहून गेल्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर या आलेल्या पाण्यामुळे काही शेतकऱ्यांची पिके पाण्याखाली गेली असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजचे malshiras तालुका प्रतिनिधी अनिल गिरीधर खंडागळे यांनी ही दृश्ये घेतली आहेत.